ए उरकलं तू?
हा, हे काय कुलूप लावते, निघाले.
चल पुढं उरक, लय टाइम झालाय.
अगं ग.
चल तू लय गुळगुळ चल ती.
चल.
बरं तू एक काम करते का, तू रानात जा, मी ना गावात एक जणांनी मला बोलावलंय ती सोयरिकेबद्दल, मी जाऊन येतो.
अहो काय रोजच जाताय आणि दारू पाजून येताय लोकांना, एक सोयरीक जाऊन वनात.
अरे अरे पण नाही लोकांना खर्च जर केला ना तर आपल्या पोराचं लग्न होईन का?
ते बी हाय.
अरे जाऊ दे ना, खर्च केल्याशिवाय कोणी जवळ येत नाही. आता जाऊ 10 जणांना दारू पिऊ दे ना, आपला काय ऊस कमी काय तवा. इथं एक तर शेतकऱ्यांना कोणी देत आहे तुला माहिती का? पोर आपल्या शेतीत काम करतंय धड नाही कामाला नाही कुठं काय हिंडत इकडे तिकडे, मग त्याचं कसं तरी आपल्याला पार पाडावंच लागेल ना. आज नाही लग्न जर केलं तर परत होणार नाही, सीजन लय बेकार आहे ह्यो. एक तर कोणी आहे ना शेतकऱ्याला नावच घेत नाही परत. ती एखाद्याला जर म्हणलं ना माय पोर शेती करतय तर त्यो आहे ना परत विचारीत सुद्धा नाही तुझी किती शेती आहे आणि त्यो काय लसूण लावतोय का ऊस लावतोय त्याला काय घेणं देणं नाही. अरे आपली तर उथा आलाय मग 20-22 एकर जमीन आहे, ऊस आहे, कांदा आहे, लसूण बी यंदा केला 1-2 एकर, तरी कोणी विचारते का आपल्याला? होऊन विचारते का सांग बरं मला तू.
बरोबर आहे तुमचं.
अरे मग जाऊ दे पिऊन दे लोकांना, पाजल्यावर तरी माझ्या जवळ येते ना कोणी ना कोणी.
बरं जावा.
2 गोण्या जर ऐकल्या ना अरे 8 दिवस हटत नाही ती, पाजू दे किती बी कोणाला म्या.
हा.
आणि 10,000 कधी ऐकल्या ना आख गाव पिऊ दे. अरे आख गाव जर सोयरीक बघायला लागलं तर आपलं पोरग राहीन का तसं?
बरोबर आहे तुमचं.
मग त्याचं लग्न करणं तर गरजेचं आहे का नाही? नाव झालं शेतकऱ्याचं पण पुरी कुणी देतंय का? आणि खायला त्याच्याच जेव्हा जागा ते सगळी. मला तू सांग, जर नाही आपल्या वावरातून गेलं तर काय खाते नाही नोकरीवाली काय खाते? बरं चल तू आठ पाट कुणी, मी जातो गावात आणि तुझा राहणार
बाबा कुठं चालले?
का रे?
अख्ख्या गावात पोरांचे लग्न होत्या, तुमचं ध्यानच नाही घरी.
अरे देणंच नाही, मी तीच आत बतोय.
काय आज बघा तुम्ही आपलं दारू पाजून सोयरी जमते का?
अरे नाही पाहिजे तर मग तुला तसा ठेवू का?
हे तुम्हाला पेताडच भेटतात सगळी.
अरे पेताड भेटतात, पण पेताड बी काही टायमाला आहे ना तुला काही कळत नाही काही गोष्टी. पेताड सुद्धा आहे ना पुढं लिंक लावायला जबर असते.
वय सगळ्यांना,
अरे बरोबर आहे की त्यांचं. अरे चार माणसाला भेटलं नाही तर कशी सोयरीक जमन?
विचारायला.
पण ह्यांचं बघायचं नाही, नुसतं दारू पाच द्यात आणि घरी येत्यात. मी हाय आपला असं हिंडतोय, मोल मजुरावर काम करतोय. अख्ख्या पोरांची लग्न झाली माझ्या बरोबरीला. मला जन्म झाला जसे आदाब तसं लग्नाला तुम्ही आदाबले असते, इतकं लग्न झालं असतं माझ्या.
अरे तुला बी काय आम्ही कमी नाही कष्ट केले.
माझ्या बरोबरच्या पोरांना पोरं झाली त्यांना, मी अजून वळवण हिंडतोय गावात.
अरे बरोबर आहे तुझं. अरे तुझा बाप काय कमी कष्ट करतोय का सांग बरं? अरे जे नाही ते गाव पालतं घातलंय बघ तुझ्या सोयरिकेसाठी.
कोणचं गाव सोडलंय मला सांग ना. तुझ्याकडे लय पण 25 एकर आहे, पण कुणा विचारित.
अरे आजकाल लोकांना नोकरीवाला नवरा पाहिजे.
अरे कस तरी हातापाया पडून चाललंय माय.
काय जा असंच म्हणता तुम्ही. अजून एक सुरी आली का घरी पाहून आला कोणी बघाय मला? वळवान हिंडतोय लोकांच्या वरातीत गणपती बुडवायला हाय मी त्यांच्यात, आणि मग लोक म्हणतात असाच नाच.
मग यानेच माग असलाय लोकांच्या वरातीत गणपतीत मोकारी डान्स करीत जा.
मग माझं लग्न झालं असतं मी कशाला गेलो असतो तिकडं?
अरे मग तीच आदबत होत ना, तुला सांगितलंय मी.
अरे होईन की तुझं बी लग्न होईन. अरे ते बघतेत की का कारण ते काही.
कायचं करा, उठलं की रान, उठलं की रान, रानात जाऊन होत असतं का?
अरे रानात पण बघितलं पाहिजे ना.
अरे निदान हिथं बघतीन रानात, मी बाकीचं बघतोय ना.
पण रानात तुम्ही आज आज माझं लग्न केलं तर मग एक पोरगी आली तर आपल्याला कामाला माणूस होईल रानात.
अरे तुझं सगळं बरोबर आहे, पण पोरगी तर भेटली पाहिजे का नाही?
आता बळच कोणाची आणतो?
बघतच नाही तर कायची भेटन.
बघ आता.
अरे तुझं नाही ठेवीत.
आणि आहे तुझ्या भावाला आहे, त्याला कळत नाही का पोरगी द्यायची?
अरे समज बरोबर आहे, पण ते मोठे लोक आहेत, आपल्या गरीबाला देईल का?
अरे पण कसला हुशार पोर आहे तू. डोक्याला काय गंज लागला होता का इतके दिवस? मी इतका हिंडतोय, 70 जणांची घरं घेतोय, 50 जणाला दारू पाहिजेतोय, आणि आता सांगतो का हिच्या भावाला पोरगी?
मग बघा तिचा भाऊ देत असला तर आहे, नाही तर मग परत म्हणायचं नाही मला की ह्याची आणली त्याची आणली. मग मग मी माझ्या पद्धतीने आणत असतो. मग
म्हणजे काय आपल्या घराला कलंक लावायची काय तू?
मग तुम्ही बघा ना, बघा मग हाय घरची तर मग
ए तू एक काम कर,
ए बाबा असं काही करू नकोस बघ, आपल्या खानदानीत हे असं कुणी केलेलं नाही. मी माझ्या भावाकडे जाते आणि त्याला विचारते.
त्याला विचार, नाही त्याला म्हणा आपला हिस्सा घ्या, डायरेक्ट आपला हिस्सा घेऊनच टाक. बघ म्हणा पोरगी दे नाही तर हिस्सा दे, एवढंच सांगायचं निघून यायचं तिथून.
ए तू आदाबतानी कमी नको आतबू, आणि जातानीच वाजनात जा.
बर
हा हे काम राहू दे, ती ती ठेवून ती जाऊ दे तिकडे.
तुम्ही पण जा तिच्या संग.
अरे जातो ना मी बी, पण एक काम कर, माहिले नको चौ घालायचं करू तिथं.
हा नाही
तुला काही बोलायचं भाऊ तू जाई, तू वाजनात बोल, अजिबात कमी याच्यात बोलू नको.
बर
त्याला म्हणायचं मला पोरगीच दी.
डायरेक्ट सांगायचं हो माझ पोरगी देतो नाही तर मग जमीन दे, हिस्सा मागायचा, त्याशिवाय देतो काय देऊ?
बघ तुझ्या डोक्याने तुला कसं आत पाहिजे तसं आदत, मी बी आत बघतोय बरं. तसं काय हाय गाय करू नको.
नाही तर तसे का नाही तर तशी माघारी आली तर मग मी माझ्या पद्धतीने बघत नाही, मी घर सोडून जात असतोय, मग माझ्या पद्धतीने बघतो. मग
अरे बाबा एवढा नको गरम हो तू, करतोच ना आम्ही.
अख्खी लोक गावात शिवाय देत मला नावं ठेवतात.
बर बर, चला चला चल.
बर चल चल चल, तू तर आत बोलतो बघू आपण, चल.
ए अरे इथं बसली होय तू.
बसले म्हणजे
काम धंदा काय ऐक नाही तुला?
केले सगळे घरातले काम झाले, सगळं झालं.
अरे गामेड्यानी खाती नुसती बसती झाली ना मशिवानी. जरा काम धंदा करीत जा ना, जरा तब्येत कमी कर ना.
तुम्हाला म्हणायचंय काय नेमकं? तुम्ही आलेत काय, बोलताय काय, सांगताय काय?
काम काम करत नाही, मोबाईल मोबाईल घेतो घेतो मोबाईल घेतला.
ओ द्या इकडं, घेऊन द्यायचं तर का माहिती नाही.
हा घेऊन दे. कशाला मोबाईल रे? हा
नाही ठेवलं वाटोळ करून मोबाईलचं, स्वतःच घेत लगेच हिसकून बिस्कून घ्यायचा.
हा तुझा मोबाईलचा वाटोळ तुला वापरायचा का मी मोबाईल वापरायचा तुला? मोबाईल घेऊन दिलता ना तुला?
मी बारकी पोर आहे काय आम्हाला सांगत तुम्ही नीट वापरतोय तू म्हणून?
मग मग खराब झाला म्हणला तू कसं काय खराब केला?
कशी बोलतात बाई, मला तरी अवघड.
तुला काय सांगतो, काम करी जरा, काम काही करते का तू काम?
मग घरातले काम काय माणसं लावले काय कामाला तुम्ही?
झालं का? जेवण झालंय का?
सगळं झालंय. मग तुम्हाला सांगितलेलं काम केलं का तुम्ही?
कोणतं काम तुझं?
मी म्हणलं होतं ना तुम्हाला तेवढ्या पोराची चौकशी करा म्हणून.
मुलाचं पाहू ना आपण.
अहो तुमचं डोकं चलतंय का? लाख रुपये पगार द्या पोराला, लाख.
अरे असू दे, मग ती पोरग कसं आहे, काय आहे, नीटनाटकं आहे का, पितय दारू पडतंय कुठं काय बघितलं पाहिजे ना. नुसत्या पगारालाच काय खाते, नुसतं पैसा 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 काय करते ना.
त्याला नाक तोंड डोळे सगळं असेल ना?
आता सगळं असतं, माणूस म्हणलं असणारच ना.
मग काही कसं उगा आपलं पिल्लू काढायचं काहीतरी.
लाखभर पगार आहे म्हणून नुसता लाखभर पगाराकडे जायचं, त्याला जमीन जुमला आहे का नाही का काय का नुसता असाच व्यवहार असेल की बघितलं पाहिजे ना. नुसता लाखभर पगार लाखभर पगार, उद्या नोकरी सुटल्या कोण दे काय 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 देऊ.
तुम्हाला ना अक्कलच नाहीये, त्याच्यामुळे तुमच्या संग बोलण्यात मजाच नाहीये.
तुला लय अक्कल आहे ना,
हाय मला अक्कल नसले.
लय अक्कल आहे तुझी.
तुम्ही ना पहिले ते स्थळ बघा पोरीला, मला बाकीचं काही सांगू नका अजिबात.
म्हणजे फक्त तीच पडलंय म्हणायचं.
हा
दुसरीकडे पाहत होतो आणि ती बी पाहतो, त्याची बी चौकशी करतो, चौकशी तर करायला पाहिजे ना.
चांगलं आहे ती पोरग, नोकरी आहे म्हणून म्हणते मी.
अरे नोकरी आहे ठीक आहे, पण त्याच्या घरची परिस्थिती तुला माहिती आहे काय आहे का, त्याकडे कोणता आहे का नाही का, काय जमीन बिमीन आहे का नाही.
अहो लाख रुपये पगार म्हणल्यावर ते पोराकडे किती असन?
अरे लाखभर पगार आहे, उद्या त्याची नोकरी सुटल्यावर काय खाईन त्यो, पोरगी रस्त्यावर येईल ना आपली.
तुम्ही ना पहिलेच लगेच वाईट चितायला लागले लगेच.
मी काय म्हणतो, आपण पहा ना, आपलं काम एक नाही, चौकशी करणं काम एक नाही. नुसतं लाखभर तुला काय डोक्यात पाणी बिणी झालंय का रे?
मग तुम्हाला तेच म्हणलं ना, चौकशी करा.
नुसतं लाखभर पगार लाखभर पगार, पैशात पुरू तुला? हा लय पैसे लागते.
काय बोलता होय तुम्ही? लय पैसे लागते.
काय झालं?
मग ती आली बी.
काय झालं?
ये बस बस बाळा, तुझ्या लग्नाचा विषय चालला होता. तुझ्या आई म्हणते लाखभर पगार आहे का मुलाला आणि तेच तर पाहायचं.
कशाला ग तुला काय एवढी घाई आहे मम्मी?
ए वयात लग्न केलं ना जरा बरं वाटतं.
शिकते ती अजून,
हा
हा
बघू ना आपण, स्थळ भेटेल चांगलं भेटलं करणार तेच लग्न ना.
शिकते.
तेच तर. आणि
हा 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 राहू द्या. आणि नंतर अन मग
काय आणि म्हणजे काय, मला काय काय समजलं नाही तुझं.
कुठे काय बाबा, काहीच नाही.
काय रे, काय काय म्हणते ते आणि तू मग शिकवतो ना मग,
शिकायचंय म्हणती, काय म्हणायची दवा?
हा हा शिकायचंय.
शिकवतोच ना मी तिला, शिकवतोच ना तिला.
हा पण मला लग्न नाही करायचंय बाबा, तुम्ही का नाही माझं ऐकत आहे?
हा मग काय तशीच ठेवायची, तू लग्न करावं लागतं बाळा.
वयातच चांगलं दिसतं लग्न केलेलं,
हा हम्म?
पण मला आता नाही करायचंय, मला आता शिकायचंय.
नाहीतर लावा मला चुनान जा निघून.
मी कशाला लावचू ना, तू अशी का बोलती ग? मला नाही लग्न करायचंय.
लग्न नाही करायचं असं.
आत्या आली.
होय.
कशी आहे आत्या तू?
बरी.
कस काय आली लय दिवसातून आली दाजी, काय चाललंय तुमचं?
बरी आहे ना? पाय पडत्या अगं.
काय नाही,
कस काय येणं केलं? अरे उठशीन बिडशीन त्याला बसून देशील
कसं आहेस दादा?
मी का उठू?
का?
बसते ना तिथं.
तू काय पाय नाहीत का उठायला?
अहो बसते ना, त्यांना सवय.
राहू दे दादा, बसते मी खाली.
आम्ही खालीच बसतो.
हा मुस्काडीचा ठोका टाकेन.
बरीच बसलेली त्याच्यावर पहिलीच.
पाणी बिनी चहा काय?
थांब मी आणते हा.
पाणी भरलं नाही मी आज, मोटर चालू नाही केली.
मग काय काम केलं तू सकाळपासून? पाणी भरलं नाही, मग चहा ठेव.
चहा लावू, साखर नाहीये.
हा
साखर नाही घरामध्ये.
अरे राहू दे दादा, आम्ही आलो होतो इकडं जरा चहा बी घेऊन आलो आम्ही.
कुठे गेले दाजी?
इकडे गावाला गेलो होतो तेव्हा म्हणलं जाता जात चला यावं जाऊ जाऊन. घेतलाय आम्ही चहा तिकडे घेतलाय.
बरं आहे तुमचं, काय चाललंय बाकीचं?
बरं.
बरे बरे सगळंच.
शेतीचं वगैरे बरं चाललंय ना?
आमच्या दाराची पायरी कस काय झिजवली काय ना आज.
का तुला काय लय नीट पडलं का?
काय मी कुठं काय म्हणले हो?
ओ मुस्काड हाणी ना मी.
दादा ते तुझ्याकडे काम होतं जरा,
हा बोल ना ताई, काय काम होतं?
तू मनावर घेतलं तर होईन बघ.
बोलत करत अक्का.
पैसे बिशे मागू नका बरं का आमच्याकडे.
ए बाबा, आम्ही बाई मावून बोलतोच ना,
पैसे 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 बिशे नाही आमच्याकडं.
मग अशी उलटे हातात लावीन ना.
पैसे नको वहिनी आम्हाला, तुझ्याकडे काम होतं.
हा हा
अरे गावातल्या सगळ्या पोरांचे लग्न झालेत बघ,
हा
मस्त इस्टेट आहे माझ्याकडे बी, पण शेतकऱ्याला कोणी पोरगीच द्यायना बघ.
ना तेच तर सध्या लय प्रॉब्लेम.
गाव ना गाव पालते घातले बघ तुझ्या दाजीने.
त्यांना तरी कुठे टाइम आहे पोरगी बघायला जायला? तुम्हाला नाही टाइम ना.
तुला तुला सांगितलं ना मध्ये बोलू नको, उघड बरं इथून.
वहिनी मी काय म्हणते ते तर ऐका.
मम्मी शांत बस ना, कशाला बोलताय ना.
तू तोंड बंद कर.
बोल बोल.
माझं म्हणणं होतं सगळ्या पोरांची लग्न व्हायले तर, आणि तुझा बादचा असाच बसलाय जरा.
आता मी पाहतो बरं का, म्हणजे चौकशी करतोय, मग त्याच्यासाठी मी करतोय, अक्षयसाठी मी चौकशी करतोय, पाहतोय पुढे. पण आता काय होतंय, शेतकरी म्हणलं की मुली द्यायला कुणी सगळेच नकोच म्हणतात, असं होतंय.
पण ऐक ना, तू कसं जरा मनावर घेतलं तर होईल बघ अक्षयचं लग्न.
मी आहेत मस्त का प्रयत्नातच आहे, बघतोय मी मस्त मुली बघतोयच, पण काय असं शेतकरी म्हणलं की असं होतंय. त्यावेळेस मी दाजीला म्हणा शिकून द्या त्याला, शिकतोय तर.
अरे शिकतोय त्यो, पण अरे बाहेर मुली बघण्यापेक्षा तुझीच पोर दिली असती मला.
ओ काय बोलले तुम्ही? तुम्हाला काय वाटतं का नाही? तिकडे मसुबाला सोडा तुमचं पोरग.
अगं असं काय बोलते?
अरे यार काय बोलते तू?
काय बोलते म्हणजे? माझ्या पोरीचा जीवनाचा प्रश्न आहे.
मग काय लगेच दिली काय तू?
येड्यावानी काय करता तुम्ही?
तू लगेच दिली काय?
अगं ऐक
म्हणजे एवढ्या लाडात वाढवली मी, तुमचं ऐकून घेणार नाही आता. बाद झालं तुमचं मी.
अगं ऐक ना, मला आवड लागल.
एका मुस्ताडे तर धोका टाकेन मी.
अरे दादा मला लेक नाही, अरे ही सून म्हणून आले तर लेकीसारखा जीव लावणार तिला.
तेच तर मी पण तेच म्हणते, दुसऱ्याकडे.
अगं तू तोंड बंद करा.
अगं मम्मी ऐक ना, तू दुसऱ्याकडे देण्यापेक्षा मम्मी करते ना आत्ताच्याच मुलाचं.
एवढं नाही आमच्यावर, एवढं नाही, एवढी जड नाही झाली आम्हाला का तुला भिकाऱ्यांच्या घरी ढकलून द्यावं लागन.
भिकारी काय ग मम्मी, शेत आणि ते आहे की त्यांना.
हे बापन लेक सारखेच आहेत ग बाई.
अरे मी ना बघून बघून कटाळलोय तुला.
आता
तुझ्याकडे जर काही काय कमी जास्त वाटलं असलं ना तुला तर पोरीच्या 1-2 एकर नावची करतो, पण मला याची त्याची घर घ्यायला नको लावू. काय तुला तो पैसे लागत असतील ती देतो.
आम्हाला नको, आम्हाला नको कुणाची प्रॉपर्टी बिपर्टी. आमच्याकडे मसले, आम्हाला नको.
पोरीच्या आईचीच इच्छा नाही, काय करायचं दाजी?
मला नाही द्यायची बाई माझी पोरगी यांच्या भिकाऱ्यांच्या घरात असल्यांच्या.
मला मला मस्त वाटतं पण आता पुढे चालू राहील.
वहिनी लय बोलताय बरं तुम्ही.
लय बोलता म्हणजे.
काय ग सारखं सारखं भिकारी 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 करती.
आणि हे बघ दादा, तुझा निर्णय पक्का आहे
नको बोलू
भिकारी का ते?
का?
नका असं मम्मी.
तुझा निर्णय पक्का आहे का? तर माझं पण म्हणणं ऐक.
वडिलांनी मरायच्या आधी अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर केलेली, ती अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर करायची, मग बघते मी काय करायचे ते. चला हो.
हो खरंच केलेली आहे प्रॉपर्टी नावची.
बस आता तुला सांगतो, बस खाली.
हो
एवढी एकच बहीण आहे ना मला, मी एकट्याची, बरोबर आहे ना?
तुमच्या बापाने खरंच प्रॉपर्टी नावची केली का? पण
कायदा काय सांगतो
हे बघ मम्मी, आत्याचा स्वभाव इतका चांगला आहे ना, त्याच्यामुळे तिने कधी बोलून नाही दाखवलं.
आता बस बॉम्ब आणि जा कामेला घेऊन दररोज दुसऱ्या वावरात कामाला.
तुमचा मोबाईल द्या बरं 2 मिनिटं द्या ना, 2 मिनिटं द्या ना.
कशाला मोबाईल पाहिजे? हा आता तू हे कान उघडले काय? अरे झापडीत पाडली पाहिजे.
अहो द्या ना,
हा धर, काय करायचं मोबाईलनी?
फोन लावायचं नाही.
मला वाटलं गेम खेळायची तुला.
माझ्याकडे काय बघता, तिकडे बघा. हॅलो दाद्या, अरे
हा, बोल.
ते प्रॉपर्टीचं काहीतरी म्हणते ते,
काय
प्रॉपर्टीचं काहीतरी म्हणते ते बाबा, ते त्यांच्या बहिणीच्या नावावर वाटतं.
मग?
ती म्हणते पोरगी दे, पोरगी कशी देऊ, मला प्रॉपर्टी लागते पोरगी लागते.
तुझे आलं तिथं बघू, आलं तिथं बोलतो.
तू लवकर ये दाद्या, लवकर ये.
पाहून यायचं ना घरी?
हा सगळेच घरी लवकर ये.
आलो आलो.
कोण फोन केला तर तिकडे लांब लांब बोलत होती.
मामालाच केला असेल, दुसरे कोणाला करणार ती?
दादाला केलं.
हा ते ना चोंबडा आता.
सो असं काय कसं बोलता तुम्ही चोंबडा पिंबडा,
हा तुझ्यापेक्षा तुझ्या पुढला त्यो.
असं नका बोलू. मी तुमच्या घरच्यांना बोलते का असं काही?
मग इथं नीट झक मारली असती काय झालं असतं बहिणी पुढे? माया साखर संपली म्हणली का? साखर नाही काय घरात? तुला थांब बघ होतो तुझ्याकडे, मी तू डोक्यावर पाणी गेल्या का?
मला कंटाळा आलता ना चहा.
हा कंटाळा आलता ना तुला,
मी करत होते ना.
तिला नाही करून दिला ना.
थोबड बंद करते का?
पोतभर साखर संपली असती ना तिची, तिच्या बापाच्या घरून घेऊन येते ती.
हो बासा, माझ्या बापाचं नाव नाही घ्यायचं.
हा
राम राम, काय चाललंय?
चहा करा तुम्ही.
दाद्या
हा या या या, तुमचीच कमी होती, तुमचीच कमी होती ना.
या काय? राम राम.
बस ना, ते काय म्हणतात?
बसा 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 बसा.
कोण आलं बघायला?
बहीण एक पट, आता भाऊ आला दुप्पट.
हा,
ओ काही कसं बोलता तुम्ही माझ्या घरच्यांना?
अरे झाले काय?
हा
कोण आलत? कोण कुठले पाहुणे होते काय?
आता मी चहाला आपल्या घरात साखर नाही, अजिबात नाही.
आपण जरा थांबता आम्हाला बोलू का?
आणि पाणी काय तुमच्या बहिणीने भरलं नाही.
ए, बोलावलं कशाला आम्हाला इथं?
ती दादा यांची बहीण आली होती, ती म्हणली पोरगी दे माझ्या पोराला, नाही तर मग पोरगी नसेल देत ते प्रॉपर्टी नेऊन द्या.
हा, तर मग तुमच्या डोक्यावर परिणाम झाला काय? काय कमी आहे तुझ्या
22 एकर जमीन.
एवढं चांगलं आहे ना.
माझ्या पोरला शेतीत काम कसं
अरे कुठं लोकांचं घर आहे?
अगं मम्मी,
पाहुण्याची सख्खी बहीण, तिचं पोरग ते शिकल्या सवारलेलं, शेतीवाडी चांगली आहे.
ते सर आणि शेतीत काम करायला लोक बी
अरे
वय
येते.
आणि विशेष म्हणजे तू घरातल्या घरात आहे, दुसरीकडे कसे वागत आहेत कसे नाही.
अरे बिघडलं कुठं?
बिगर व्यसनी सगळं आपल्यातले आपले ना बाहेर.
अरे पाहुण्याला समजतं, तुला काय समजत का नाही?
तिला लाखभर पगार आला पाहिजे, मग त्याला कोण टाकणारच होणार.
आणि पगारावाला पेता निघाला काय झुगाऱ्या निघाला, मग काय करशील? येईन पोरगी, येईन 2 महिन्यात मागाय.
त्यांनी दुसरंच लग्न केलेलं असलं.
जरा विचार करा ना. अरे माणसं त्यांच्याकडे बी प्रॉपर्टी पाहिजे तेवढी. पोरग शिकल्या सवरलेल्या शिवाय ये पुरी तेव्हा त्याच्या पोराला ओळखते ना चांगलं,
तिची बी इच्छा आहे ना.
हो, कधीच नाही.
पेता खाता का ते? आणि दुसऱ्या पोराचा कोण सांगाल तुम्हाला?
आणि त्यांना काही कमी आहे का? जमीन जुमला किती लाखाची जमीन चालली त्यांची तिकडे.
अरे पोराचा कळस यायला काय
बरोबर. मी म्हणते मी मला आवडतो म्हणजे मी करेल लग्न त्याच्यासोबत.
शी बोलून तिथे आम्हाला आमच्या घरात काय चालून देईन ना.
का मग द्यायची नाही मिस्टर तुमची त्याला?
नाही चुकलं.
नाही देऊ ना, दिलाय लावा कामाला रोजाने.
नको नको, चुकलं माझं, माझं खरंच चुकलं.
करा मग काय तर 30 एकरातलं 15 एकर तिला जाईल, 15 तुम्हाला राहील.
नको नाही, नको, चुकलं.
तुझ्या पोराचं काय करशील? त्याला 5-25 एकर क्षेत्र होय.
तुम्ही ते आलते ना तसे आले पावलं त्यांच्या पैसे जा.
ए जोडा हात जाऊन तयार आहे ए पुरी हाय
हा
आता कोणत्या नाकान जायचं आहे का नाक
निचा.
हो आहे.
जायला ठेवलं का मला तिथं नाक जायला?
त्यांची पाय धरण ना मी अक्कांचे.
आता दर्शी
सगळ्यात महत्वाची पुरीची इच्छा आहे. बरं मग कशाला येड्या करताय? चला जाऊ का आम्ही आता, तुम्ही तुमचं जा, आम्ही येतात जाऊ.
काय करायचं आता?
चला ना मग तुमच्या अक्का.
जाऊ माघारी त्यांना.
लगेच जायचं ना आता?
हा
उघडले ना तू कान
आता चला ना हो, असं लगेच आता तुम्ही टोमणे टामणे द्यायला सुरुवात केली.
अशी ना निबार रिटली पाहिजे रे.
काय हो, काय करायचं आता?
आता काय नाही डोकं लावायचं, त्याच्या हातात काय नाही, त्याच्या बायकोच्या हातात आहे सगळं. उद्या आहे ना आपण कोर्टात जाऊ आणि त्याच्यावर दावा देऊन टाकू.
अहो, माझ्या पण मनात नाही हो त्याच्यावर असं केस करायची, पण गुणाने पूर दिल्यावर कशाला हो आपण असं वागू?
अरे तुला कसं आपलं काय मानपान केलाय त्यांनी तिथं, तो पाहिलं नाही? त्याच्या बायकोने साधा चहा तरी केला का? अरे चहाचं जाऊ दे, पाणी तरी दिलं का आपल्याला?
भाऊ चांगला आहे माझं, त्याची पोरगी चांगली.
अरे बाऊला, अरे पोरगी चांगली, भाऊ चांगला आहे, पण त्या दोघांचं काय चलत आहे का तिथं?
आई तुम्ही गेलते मामाच्या इकडं,
गेलतो ना.
गेलतो बाबा.
मग काय म्हणला मामा?
नाही म्हणतोय मामा.
नाहीच म्हणला ना?
मामा काय नाही म्हणला, पण मामाची मामीच काय जमून दे ना.
मला माहितीच होतं ते हमनीच असतात का कुठं आपल्याला.
अरे मी लय बोलले त्यांना.
तुम्ही ना आता तुमच्या पद्धतीने बघा, मी माझ्या पद्धतीने बघतो आता.
अरे तुझ्या पद्धतीने काय बघतो?
मी करतो माझ्या पद्धतीने आता.
अरे त्याला सांगितलेलं आहे काय करणार आहेत आम्ही ती. अरे तू हे आई जाऊ नको असं, ही लय बोललेली तिथं.
तुम्ही ना त्यांच्या जवळ हात जोडले असते, मिन मिन केली असन, म्हणले असते द्या पोरगी द्या पोरगी, ते अशी देते का दावा? आणि आई तुला कळतं का, तू निम्मा हिस्सा आहे त्यांच्याकडे, कशी त्यांनी पोरगी दिली असते आपल्याला. आता तुमचे न व्हायचं, मी माझ्या बघतो.
अरे ती आई बी काय कमी नाही बोलली तवा.
हा बघा.
अरे लय बोलले मी त्यांना.
ए अरे तो ती मामा मामी आले, थांब, कुठं चालला तू?
अक्का
आता केलं तेव्हा अपमान कमी होता वय रे.
का रे?
जाऊन द्या, माझ्या बायकोचे कान उघडले मी जरा ऐक, तिला ऐकायला लावलं. माफी माग.
चुकलं अक्का माझं.
अरे कशाला यायचे? माझ्या पद्धतीने मी केलं असतं काय? तो पोरी वाचून माझ्या पोराचं लग्न राहणार आहे काय तवा?
ती तसं नाही, मी तो विषय नाही.
लय मानपान केला ना माझा तिथे येऊन.
ती लई बोलत होती ना, तिला तिचे जरा कान उघडले, जरा दोन तीन ठोकं टाकले तेव्हा ते ऐकलं.
अय, अरे काय चाललंय रे? काय आलं वहिनी?
अरे येच ना ना.
अहो पोर बघितले अख्खं किती गाव पालते घातले त्यांनी, पोर भेटाना.
बर, मग आता देतोय ना भाऊ तो, आता काय अडचण तुला?
तर मग ते म्हणले तुझ्या
आता आलो ना मी, हा त्यासाठी आलो. येतो मुलगी, मुलीची इच्छा आहे माझ्या की बा बरा आहे इथं शेतकरी, ते चाललं लई पगाराचं
वहिनी नाही म्हणत होती की.
मग तुम्हाला
पगाराचं.
ना ना, त्यांच्या दारात गेलो तर साधं पाणी नाही पाजलं, इतका मानपान केला त्या मेवण्यानी.
तिचा भाऊ आलता तेव्हा तिच्या भावाने मी सांगितलं समजून, तेव्हा ती बाय ऐकली, तशी ऐकती होती.
मग यांच्या यांच्या पोरी वाचून माझ्या पोराचं लग्न राहीन काय?
अहो चुकलं म्हणलं ना आम्ही ना.
एवढे बोलले काय बाबा तुम्हाला? एवढे बोलले काय मामा ती?
आणि मग काय सांगतोय?
आता गप ना तू, अय भाऊ गप ना, आता जाऊन दे, काय झालं ती सोडून द्या. पण मग आता काय द्यायची पोरगी का नाही?
त्यांनाच
त्यांना द्यायची ना, जिरलेली दिसती तुमची.
चांगली जिरली.
हा ना, हा, मग तेच मी म्हणलं बुवा आता नेमकी कसं काय अचानक.
हा चांगली जिरली ती, आताच तिला कळालंय जिरती कशी काय असतं बहिणीचं हिसकाती.
बरं जाऊ दे, आता एक गोष्ट दे ना, दर्या बहीण भाऊ एकामेकाचं नातं कधी तुटत नाही आयुष्यात, ही एकच नातं असतं.
आणि अक्का काय राग धरू नको माझ्यावर काय.
आणि
नाही रे, तुझ्यावर कसा राग धरेल?
आणि त्याच्या इतकं प्रेम आहे ना कोणत्याच नात्यामध्ये नाही. आणि समजा तू त्याला दोन शब्द बोलले असेल किंवा ते तुला दोन शब्द बोलला असेल, सोडून दे.
बहीण भावाच्या ना
आता ती जाऊन दे, ती परखेचीच आहे काही जरी केलं तरी.
मी ना आमच्या दोघा बहीण भावाचा अजून काहीच नाही, एक शब्दही नाही.
आणि यांनी मला सकाळी सांगितलं, येताना सांगितलं अशी कहाणी झाली म्हणून, आणि त्याची सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावची करून दिली.
अहो एका पायावर तयार आहे मी.
मग काय अडचण आहे तुम्हाला?
अहो ना ना,
फक्त आम्हाला पोरगी द्या, काही नको मला त्याच.
ना नाही प्रॉपर्टी मागितली असती मी तिला, अक्काने कधी बी दिली असती मी, पण मी तुला आतापर्यंत शब्दाने म्हणलो का मला प्रॉपर्टी दे म्हणून?
येडा आहे का ते आत्ता कामाला आले आम्हाला, नाही तर तू काय जवळ उभा केला असता बायकोनी झटका दिला म्हणून तू इथपर्यंत नाक घाशीत आला.
हा बायकून नसतं केलं मी, माझी आणि मुलीची तयारी होती ना.
अहो तिथं चहा नाही पाजला साधा, तवा ती जाग्यावर कधी आली की 15 एकर जायची आपली.
अरे तुला मी दारू पाहिजे का मोकर बन बन करतो, गप ना, आता झालंय ना सगळं, काय आला मोकर?
अहो नाना, मी पाहिजे मी आतापर्यंत दारूला किती पैसे घातले?
अय पोरगी द्यायला तयार आहे का? आपण कोंबडी जाऊन भावाला एखादी आता हो दे खर्च त्याच्या आईला, आता काय हाय गेले 25 एकर ऊस गेलाय सगळा गेला तर विचार नाही करायचा आता.
राजीकून खर्च घेऊ तो निवांत गावात
हो का नाना, मला फक्त पोराचं लग्न होणं महत्वाचं आहे.
हा झालं ना आता, आता काय राहिले का?
झालं हा, त्याच्यामुळे काय विषय नाही, आपला अख्खा ऊस गेला तरी जमतोय.
तुझी बघा खुश राहिली.
का घालायची माळ लगेच?
काय लगेच घालायचे?
नको रे, मोठं कर काय भिकारी लागला का तू?
जरा मोठं करतो लगेच कशाला
नाही नाही, लग्न चांगलं दाबात करून
हा, आणि त्यांना काय रोग नाही आला,
दाबात म्हणजे जाऊ द्या ना मग. त्यांना त्यांना काय देता आलं तर द्याव द्या, नाही तर मी आहे ना.
देता आलं तेव्हा म्हणजे नाही, भरपूर देते. काय रोग नाही आला तिच्या काळात बघितलं का तो? 10-10 20-20 तोळ्याची घालली आणि ती पूरला 4 तोळे घालली, मरणार आहे काय?
बरं काय त्यांच्या खुशीला येते ती घालू द्या, काय अडचण नाही, आपले काय मागणार नाही आपण.
परत पुरीच्या मनाच्या विरोधात लग्न करा निघाली होती, राहिली असती पोरगी चुकी.
आता आता ओके झाले, आता अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
माफी मागते मी सगळ्यांची.
आणि अक्षय आता बाजल तुझे नाटक, आता लग्न आणि तू ओके, 12 महिन्यात पाळणा आला पाहिजे भाड्या, नाही तर मग तुझ्याकडे बघतो आता कसं काय.
ओके.
जाऊ का मी आता?
हा या.
जेवण करून जेवण ठेव म्हणा.
वहिनी, आणि काय काळजी करायची नाही बघा.
हा ना, येतो आम्ही दाजीला घेऊन येतो तिकडे गावात.
अहो तुमच्यापेक्षा जास्त जीव लावून मी.
बरं बरं, या आहे मी गावात.
हा.
बरं बघ त्यांना स्वयंपाकाचं यायचं बघ.
आणि ना इथून पुढे जास्त अक्कल लय वापरूच नको जाऊ.
हा.
चला
आहे तेवढी ना जेवढी
चला
मामा, त्यांना आहे ना जेवण
पोचली ना तेवढं नीट
चला वहिनी,
करू आता.
चला
तेवढा नाही.
स्वयंपाक करू आपण, चला.
या.
या.
हा, आता चला ना तिकडे जा दादाजी, ते नाना गेले पुढं, चला जरा एखादी खामाई बिमाई घ्या ना.
बरं तू यांना बघ काय काहीतरी कर, आलो आलो मी माघारी.
चला जाऊ कोंबडी कापा आणि गप घरात नीट करू लाग. करीत नाही लय.
बरं चल आता तुला बी काय खर्च लागत होता तेवढा खर्च, चल.